फॅब्रिकचं जे असं कलर आहे की त्याच्यावर पाणी वगैरे पडला तर ते निघून नाही जात आणि वॉटर कलर असतात त्याच्यात लगेच निघून जातात.
हां, अच्छा, म्हणजे तो व्हिडिओमध्ये ॲक्च्युली येत नव्हता. त्याचा एक जो चॅनल आहे पेन हमरापूरचे बाप्पा म्हणून, तर तो त्या व्हिडिओमध्ये पण येत नाही. तो मला म्हणतो की मी कोणत्या व्हिडिओमध्ये जास्त करून जात नाही. गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा Vlog एका मी कारखान्यामध्ये चाललेलो आहे. त्या कारखान्यामध्ये तुम्हाला मी त्या कारखान्याची माहिती व काही गणपतीची माहिती पण देणार आहे. आणि ज्या गावात चाललो आहे तो गाव गणपतीचा माहेरघर म्हणून ओळखला जातो आणि कारखाना माझ्या मित्राचाच आहे, तर आपल्याला काही खूप सारी माहिती मिळेल आणि काही प्रॉब्लेम होणार नाही. चला मग तुम्हाला घेऊन जातो मी. पण आज खूपच चांगल्या टायमावर आलेलो आहेत.
ब्लॉग बनवतोय तो फक्त तो काय येण्यासारखा.
माझे मित्र पण आहेत ते. साहिल काय बोलतो? सगळे लाजतात. हां, तर बघा तुम्ही, हा Ganpati आताच पेंट केला आहे, आखणी केला आहे आणि आखणी करणारा पेंटर तुम्हाला दाखवतो. हे पेंटर,
नको ठेव दाखवू मला.
पेंटर तुम्हाला आता आखणीविषयी पण थोडी माहिती मिळेल. ही आखणी चालूच आहे आपल्या समोरला आणि आणखी पण काही गोष्टी तुम्हाला समजतील या ब्लॉगमध्ये. तनिष, गणपतीचं काम चालू आहे आणि सोबत गौऱ्यांचं पण काम चालू आहे इथे, बघू शकता. गणपतीचा जीव म्हणजे गणपतीचे डोले, आणि अजून डोले रेडी नाही झालेत, पण तुम्हाला मी दाखवतो डोले पूर्ण कंप्लीट झाल्यावर किती सुंदर दिसणार आहे Ganpati म्हणून. तुम्ही हा Ganpati बघू शकता आता. या गणपतीला तुम्ही थोडा ऑइलनेस दिसतो तुम्हाला त्या गणपतीमध्ये, नॉर्मल गणपतीमध्ये नसतो. आता ऑइलनेस आहे त्यामुळे काही आखणीवर फरक पडतो का, किंवा आखणी म्हणजे कोणत्या वेगळ्या पद्धतीने करतात का, तर हे आपण आपल्या एका मित्राला विचारूया.
मित्रा,
काय बोलता?
हे जे आता तुम्ही आखणी करताय, हे कोणत्या प्रकारची आखणी आहे? म्हणजे कोणता कलर यूज करतायत?
Fabric. Fabric.
फॅब्रिकचा. आणि नॉर्मल गणपतीला कोणता कलर यूज करता?
Normal water colour use करता.
अच्छा, ओके. मग काही त्या दोघांमध्ये काही फरक असतो का, की वॉटर कलरमध्ये काही विशेष किंवा फॅब्रिकमध्ये काही विशेष काही असतं?
हां, जर फॅब्रिकचं जर असं कलर आहे की त्याच्यावर पाणी वगैरे पडला तर ते निघून नाही जात आणि वॉटर कलर असतात त्याच्यात लगेच निघून जातात.
हां, अच्छा. म्हणजे आपण जर Ganpati विसर्जन करायला गेलो किंवा हां, तर पावसामध्ये पण ही माहिती आपल्याला खूप चांगली मिळाली की जर आपण फॅब्रिकचे जे आखणी केलेले Ganpati आहेत त्याचा कलर पावसामध्ये पण जात नाही आणि जर वॉटर कलर आपण जर यूज करतोय तर पाण्यामध्ये ते कलर जाऊ शकतात.
हां हां.
ते एक चांगली माहिती मिळाली. तर आपण पुढे बघूया, कारखान्याच्या मालकाकडे जाऊया, बघूया तो काय बोलतो. आता आपण या कारखान्याच्या मालकाकडे जाणार आहोत, म्हणजे Janaiarts जो आहे याच्या मालकाकडे जाणार आहोत. तो व्हिडिओमध्ये ॲक्च्युली येत नव्हता. त्याचा एक जो चॅनल आहे पेन हमरापूरचे बाप्पा म्हणून, तर तो त्या व्हिडिओमध्ये पण येत नाही. तो मला म्हणतो की मी कोणत्या व्हिडिओमध्ये जास्त करून जात नाही, तर तो या व्हिडिओमध्ये येत नव्हता. मी त्याला फोर्स केला आहे आणि त्यामुळे तो आपल्या थोडीशी माहिती देण्यासाठी आपल्या व्हिडिओमध्ये येतो आहे. मला दाखवतो मी. दादा दादा मी तुला काही थोडे क्वेश्चन विचारतोय, तर तू जर फ्री असेल तर मला याचा आन्सर देऊ शकतो का?
हो.
दादा, तर मला तू आपल्या कारखान्याची काही थोडी माहिती देऊ शकतो का?
हो, नक्कीच. काय आहे, आपला कारखाना म्हणजे आपलं स्वतःचं हे आहे. आपण मार्केटमधून माल घेतो, कच्च्या मूर्ती घेतो आणि घरी त्याच्यावर पेंटिंग वर्क वगैरे करतो.
हां, ओके.
करून आपण रिटेल व होलसेलमध्ये माल डिलिव्हरी देतो.
ओके.
असं आहे आपलं.
मग हा कारखाना तुम्ही आत्ताच ओपन केला की खूप आधीपासून आहे असं?
नाही, आपला फार वर्ष पण झाली नाहीत कारखान्याला, आपल्या कारखान्याला. तर आपल्या कारखान्याला 6 वर्ष झाले आहेत. हा 7वा वर्ष चालू आहे फक्त. याआधी आपण दुसरीकडे काम करत होतो, कारखान्यामध्येच काम करत होतो, दुसरीकडे दुसरीकडे काम करत होतो.
हां,
आता पण जवळजवळ ऑफ सीझनला आपण करतो काम.
ओके. म्हणजे तुम्ही हे कारखान्यात काम करून तुमचा स्वतःचा कारखाना असून देखील दुसऱ्याच्या कारखान्यात पण काम करता.
हां. हो हो, दुसरीकडे पण काम करतो.
हां. अजून मला एक शंका आहे की लोक जे आपला जो गाव आहे, तुमचा जो गाव आहे हमरापूर पेण, तर तो खूप फेमस आहे एका नावाने, पेण हमरापूरचे माहेरघर म्हणून, Ganpati बाप्पाचे माहेरघर म्हणून फेमस आहे.
हां हां. हो नक्कीच. हो नक्कीच आहे.
तर त्याविषयी काय तुम्ही माहिती देऊ शकता आम्हाला?
हो आहे. हे बघा, आता इथे कसं आहे, माझ्या जन्माच्या अगोदरच पासून इथे हाच व्यवसाय होता.
ओके.
ओके.
हां.
महादेव जन्माच्या अगोदर म्हणजे 100 या व्यवसायाला या मार्केटमध्ये पेण हमरापूर जोहेच्या मार्केटमध्ये जवळजवळ 150-200 वर्ष झाली.
हां. हं.
हाच व्यवसाय चालू होता इथे. ठीक आहे. आणि हा आता व्यवसाय मोठा होत चालला आहे. मार्केट आपला आहे ना पेण जो आहे हमरापूरचा मोठं होत चाललेला आहे.
हां, हां. हं.
तर या व्यवसायामुळे अनेकांना रोजगार मिळतो.
ओके. हां.
महत्त्वाची गोष्ट ही आहे, अनेकांना रोजगार मिळतो. तर हा व्यवसाय असा आहे की हा पार्ट टाईममध्ये ही म्हणजे व्यवसायही केला जाईल आणि हा रोजगारही केला जातो.
करू शकतो. हां. म्हणजे आपलं जे काम वगैरे असेल, जॉब करून देखील.
हा कारागीर वगैरे असतात, पॉलिश कारागीर किंवा कलर लावणारे कारागीर, त्यांनाही म्हणजे ओव्हरटाईम वगैरे करून दुसरा त्यांची शाळा असेल, जॉब असेल, तेही अटेंड करून हा काम केला जाईल.
हां. हं. काम वगैरे मिळतो. हां. हं. हं, हं. हां. ओके. हां.
त्याकरिता सर्वांना इथे म्हणजे एक असा व्यवसायाचं साधन मिळालेलं आहे, असं आहे.
ओके. हां. म्हणजे या कारखान्याचा खूपच म्हणजे आपल्या ज्या गावाला खूप फायदा होतोय आणि
हो. आणि हां, तर यामुळे आता हा आपला विभाग आहे हमरापूर जोहे विभाग आणि पेण तालुका, तर यांना या कारणामुळं पेण गणपतीचे माहेरघर म्हणून ओळखलं जातं.
हं. ओळखलं. हां. म्हणजे हा जो कारखाने जे आहेत, हे खूप आधीपासून इथे आहेत. म्हणजे इसवी सन म्हणजे बोलायचं गेलं तर 100-150 वर्षापासून इथे कारखाने आहेत.
हो. हो, हो, हो.
तर माझ्या माहितीमध्ये एक हमरापूरला कारखाना पण आहे, जो की 100 वर्ष पूर्ण झालं आहे.
हो, आहे आहे. जसं दाभाडेंचं आहे, दाभाडे सुरेखा Art दाभाडे मोठे बल्लाल Art आहे, संजय यादव ऑनर आहेत त्यांचे, ते मोठे आहेत.
हां. हं. म्हणजे हे मोठे कारखाने आहेत का असं? ओके. हां. हां. हं, हं. ओके.
या कारखान्यांना जवळजवळ 100 वर्ष होऊन गेले आहे.
ओके. हां. म्हणजे जे कारखाने तुमचे 100 वर्ष झालेत.
हो, आहेत, बरेच मोठे असे कारखाने आहेत.
सर्वात आधीपासून हे कारखाने आहेत, त्यामुळे याला गणपतीचे माहेरघर म्हणून असे बोलले.
हो, आधीपासून आहे. हो, ओळखला जातो.
हं. क्वेशन होता आपल्याला, की जी पेंटिंग आपल्या गावामध्ये होते, म्हणजे पेण हमरापूर ते गणपतीचे माहेरघर म्हणून, आणि जी पेंटिंग बाहेरला होते, म्हणजे इतर कोणत्या गावात किंवा तर तर हां, तर त्यात काही फरक आहे का?
हां, बोला. हां. हं. हां, गावा स्टेट स्टेट म्हणू शकता, स्टेट. हां. हो, आहे नक्कीच.
हं.
कारण आता इकडे बघा, इकडे कसं आपले घरोघरी म्हणजे जे जे आर्टवाले वगैरे किंवा मॉडेल काम करणारे गणपतीचे तयार झालेले आहेत, म्हणजे घरोघरी आहेत.
हं, हं. हां. ओके. म्हणजे आहेत.
ठीक आहे. तर तिकडे पण असतील, मी असं नाही बोलत नसतील तिकडे, आउट ऑफ स्टेटमध्ये किंवा आउट ऑफ कंट्रीमध्ये आहेत, मोठमोठे कलाकार आहेत.
हं. हां.
पण आपल्यासारखी जी आता लालबाग किंवा chintamani ची मूर्ती बघता आपण ओरिजिनल, तशी च्या तशी फेसमध्ये ओरिजिनल आपल्या या मार्केटमध्ये तयार होते.
हां, हां. ओके. हां.
हां, फक्त कॉपी असते, तीच मूर्त नाही, पण तशीच्या तशी प्रतिमा तयार करतात.
हं. हां. हं.
असे आपल्याकडे कलाकार आहेत इकडे या मार्केटमध्ये.
म्हणजे ओके, म्हणजे एवढे Artist आपल्या गावामध्ये आहेत.
हो, आपल्या गावामध्ये पेण, हमरापूर, जोहे या मार्केटमध्ये मोठे मोठे कलाकार आहेत, घडून गेलेले आहेत आणि नवीन नवीन पण येत आहेत.
हं. हां, हां. ओके, ओके.
त्यांच्या हाताखाली काम करून मोठ्यांच्या नवीन नवीन कलाकारही घडत आहेत.
हं. हां.
तर ते एक त्या फेस टू फेस आपला लालबागचा चेहरा जसा असतो, chintamani चा जसा चेहरा असतो, फेस टू फेस म्हणजे मिळता जुळता एकदम तयार करतात ते लोक.
हां, म्हणजे जसाच्या जसा चेहरा ते रेडी करतात. ओके, ओके.
तर त्यामुळे सुद्धा आपलं म्हणजे हे होतं की म्हणजे बाहेरचा एवढा फेस मॅच होत नाही, म्हणजे काही मूर्तींना बॉडी फेस हां मॅच करतात.
हं. हां. हं. तसा चेहरा आपल्या इथे मॅच करतात. ओके. हं.
तर होत असेल काही ठिकाणी बाहेर सुद्धा, पण काही बरेच आता फोटो वगैरे येतात तिकडचे त्या साईडचे, आउट ऑफ कंट्री किंवा स्टेटचे येतात, तर मॅच नाहीच शक्यतो होत, शक्यतो नाही होत.
हां. हं, हं. हां. ओके. हं.
तर आपल्या मार्केटमध्ये ही खासियत आहे की सेम टू सेम जी जसा फोटो प्रतिमा असेल डिट्टो करून देतात हे कलाकार लोकांना.
आणि हां. ओके. आणि आपले Ganpati बाहेर देशामध्ये पण जातात का विक्री?
हो, जातात जातात. आता माझे बघा, आता आपल्याच स्टेटचा घेतो, म्हणजे महाराष्ट्र सोडून आपल्याकडे गोव्यामध्ये माझ्या स्वतःच्या गोव्यामध्ये मूर्त्या जातात आणि उज्जैनला मूर्त्या गेल्या आहेत.
हां. हां. ओके, उज्जैनला. हां.
हां, उज्जैनला. आणि आउट ऑफ कंट्री झालं तर आपली जास्त नाही, पण UKला मूर्ती गेल्या आहेत आपल्या, UKमध्ये मूर्त्या गेल्या आहेत.
ओके, ओके. बघा UKपर्यंत मूर्त्या गेलेल्या आहेत आपल्या कारखान्यात.
हो, माझ्या स्वतःच्या.
हां. Thank you मला थोडी माहिती दिल्याबद्दल.
Okay.
Thank you. खूपच गोड स्वभाव आहे आणि यांचा चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो.
Well.
जो पेन हमरापूरचे बाप्पा म्हणून चॅनल आहे इंस्टाग्रामवर, तर त्याचा मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यांना नक्कीच फॉलो करा आणि त्याचे व्हिडिओ नक्कीच बघा. बघा तुम्ही गणपतीचे डोळे खूप सुंदर दिसतात आता. गणपतीच्या डोळ्यामुळे या गणपतीमध्ये जसं की जीव जीव आलेला आहे. चला तर मित्रांनो, आजची व्हिडिओ मी इथेच एंड करतोय आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि जर तुम्हाला गणपतीविषयी आणखीन काही माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, मी आणखीन व्हिडिओ आणेन.